समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुका संविधान संघर्ष समितीच्या वतीनं बिहार राज्यातील बौद्धगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावी या मागणीसाठी तहसीलदार कार्यालय खटाव येथे धरणे आंदोलन करण्यात आलं आहे. तत्पूर्वी जिल्हा परिषद विश्रामधाम ते तहसीलदार कार्यालय असा घोषणाबाजी करून मोर्चा काढण्यात आला. भारत देशातील बिहार राज्यातील बौद्धगया येथील Mahabodhi Mahavihar Mahabali ten class temple act एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. खादी ग्रामोद्योगचे संचालक गणेश भोसले, शिवाजी सर्वगोंड, अमरजित कांबळे, बाळासाहेब झेंडे, अजित नलवडे, सत्यवान कमाणे, भगवान मोरे, सुनील कदम, मिलिंद रणदिवे, सुनील मिसाळ, प्रशांत सर्वगोंड, बबन जगताप, विठ्ठल नलावडे, अर्जुन भालेराव, नितीन भोसले, दत्ता केंगारे, गौतमी मसने, अनिता तोरणे, बापूराव वाघमारे, गणेश यादव, संदेश वाघमारे आदींसह तालुक्यातील समस्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध गावांची जयंती मंडळे, समस्त भीमसैनिक महिला सहभागी झाले होते. या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले.
बुद्धगया येथील महाबोधी महाविहार भटमुक्त झालंच पाहिजे. बुद्धगया येथील बोधगया महाविहार भटमुक्त झालंच पाहिजे. तथागत भगवान.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.